नाव साच्यात तिथं कोरलं जातं, तर त्यावेळेस त्या सिमेंटच्या ठोकळ्याला एक अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होतं. कोल्हापूर जिल्ह्यातून अत्यंत आनंदाची बातमी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पालकमंत्री श्री प्रकाश आबिटकर साहेब यांना समंत्रण समर्थनाचे निवेदन दिले आहे. रुचिरा रुचिताताई आणि दौलत जाधव साहेबांचं मनापासून अभिनंदन अशा आशयाचं वृत्त धडकलेलं आहे. दहा वाजलेले आहेत. लोकांनी मतदान केलेलं आहे. M S R D C सिर्फ नाम ही काफी है म्हणणारे एकोणनव्वद टक्के येस म्हणतायत आणि अकरा टक्के लोक नो म्हणतायत. आपण जिथं कुठं असाल तिथून लाईव्हला जॉईन करा किंवा कामात व्यस्त असाल तर परत देखील तुम्ही लाईव्ह ऐकू शकता आणि आपलं अभिप्राय तिथं कमेंटमध्ये कळवू शकता.
इसमें लगाने का।
माफ करा, थोडासा व्यत्यय आलेला. एस डी वादनकर म्हणतायत सर नमस्कार सर. आकाश कांबळे म्हणतायत डिस्ट्रिक्ट यवतमाळ, तालुका आर्णी, विलेज पुरा डुमनी, सर्वे नंबर एकशे अकरा, जय शक्तिपीठ महामार्ग. वेदांत खंदारे, शक्तिपीठ रोडची रुंदी किती आहे? वेदांत खंदारे, शक्तिपीठची रोडची उंची किती आहे? थोडं कचेरीला चक्कर मारा, त्यांच्याही पगारी चालू आहेत, त्यांनाही थोडं जरा नेट पडू द्या. आजचा प्रश्न आहे, एम एस आर डी सीद्वारे जो सिमेंटचा खंबा गाडला गेलेला आहे, तर हा नक्कीच इतिहास काळातील चित्तोडगडावरती जसा विजयस्तंभ असेल किंवा चित्तोडगडानंतर माझ्या अंदाजाने अशोक स्तंभ असेल किंवा आणखीन कुठले नाही का स्तंभ आहेत भारतातले, ते देखील लिहा. तर निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये एक विजयी घोडदौड, पिढ्यानपिढ्यांचं आपलं जे म्हणतो आपण मागासलेपण घालवणारा किंवा एक विकास आणि प्रगतीच्या नव्या वाटा खुला ठरणारा का ठरू नये.
कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेबांना समर्थनाचं निवेदन दिलेलं आहे. त्याबद्दल रुचिताताई आणि दौलत जाधव साहेबांचं मनापासून अभिनंदन. अशा आशयाची बातमी धडकलेली आहे. आपले जेवढे व्हॉट्सअप ग्रुप असतील स्थानिकचे, तिथं सदरील लाईव्हची लिंक पाठवा. लिंक पाठवण्यासाठी आत्ता बऱ्याच ग्रुपला शेअर केलेली आहे. त्या ग्रुपवरती आपण असाल, स्टेटसला देखील आहे माझ्या आत्ता, किंवा तुम्ही आणखीन काही इकडं हाय पाठवून समजा हे करा. वडगावला एम आय डी सी होणार, ते कोणतं वडगाव? परांडाला कोणता तालुक्यात? वडगावला M I D C? Motivational ज्ञान सविस्तर विचारा, काहीच लक्षात नाही आलं. कुठलं वडगाव, कुठल्या ह्याच्याबद्दल बोलताय तुम्ही? एम आय डी सी आत्ता योगेवाडी, तासगाव तालुका, आरणगाव परिसर परांडा तालुका, भूम आणि वाशीचं अजून अपडेट नाही आहे. घोसपुरी आणि इतर सहा गावं नगरजवळ.